हॅलो, नमस्कार. आज आपण अर्धा किलो चिकन बनवणार आहे. अगदी सिंपल मसाल्यामध्ये, कमी मसाला, सगळ्या गोष्टी त्याच्यात कमीच टाकणार आहे, कारण की जेव्हा आपण मसाले कमी टाकतो तेव्हा ओरिजिनल चिकनची चव येते आणि खायलाही टेस्टी लागतं, साधं आणि सिंपल. तर मी आता बघा इथे 5-6 कांदे घेतले, छोटे म्हणून 6 कांदे घेतलेत, हे फोडणीसाठी घेतलेत. आणि फोडणी करता आता मी हे कापून घेते आणि फोडणी करता टाकून देते. तर तुम्ही आता मी फोडणी करते ते बघा. आता हे मी कांदे कापून घेते आणि चिकनची फोडणी करते. बघा आता माझा कांदा कापून झालेला आहे. हे मी 6 कांदे दाखवले तर मी 5च कांदे घेतलेत. आणि आता आपण फोडणी करू चिकनसाठी. एकदम थोडे मोजके मसाले. आता हे बघा मी इतकं तेल टाकलं त्याच्यामध्ये आणि आता आपण चिकनसाठी फोडणी करतोय. आता तेल गरम झाल्याच्या नंतर फोडणीला बघा मी काय काय टाकते. एकदम साधं आणि सिंपल चिकनची ओरिजिनल चव येते त्याच्यामध्ये. जास्त मसाले टाकायचे नाही. घरात काही असेल नसेल जे आहे त्याच्यातच चिकन बनवायचं. हे बघा मी तेजपत्ता टाकलाय. हे बघा 2 दालचिनीच्या काड्या, हे बघा 5 मिरी, 5च लवंग टाकल्यात. जास्त काही टाकायची काही गरज नसते चिकनला, कारण की जास्त मसाले टाकले, गरम मसाले जास्त आपल्या पोटात पण नाही गेले पाहिजे. आणि कमी मसाल्यात छान चव होती. हे बघा मी आता कांदा टाकते. हे आपण फोडणी करूया चिकनसाठी. अर्धा किलो चिकनसाठी ही फोडणी करते. अर्धा किलो चिकनसाठी फोडणी करते. बघा तुम्ही, हे बघा आपला कांदा आता असा झाला आहे. इथपर्यंत कांदा होऊ द्यायचा, जास्त काळा पण नाही करायचा. आणि आता आपण याच्यात हळद टाकून घेऊया.
हळद टाकल्याच्या नंतर जरा पिवळा कलर पण येतो चिकनला. हळद टाकली त्याच्यावरती आता हे मी अर्धा किलो जे चिकन आहे ते अर्धा किलो चिकन त्याच्यावरती टाकून घेते. सिंपल थोडे मसाले, कारण की कमी मसाल्यामध्ये चिकनची ओरिजिनल चव येते. आणि आपण भरपूर असे मसाले टाकले ना तर जी चिकनची टेस्ट आहे ती कुठंतरी कमी पडते. म्हणून चिकन नॉनव्हेज कुठलंही करायचं असेल तर मसाले हे कमीच पाहिजे. एकदा तुम्ही असं करून बघा, खाऊन बघा आणि त्याची टेस्ट बघा कशी होते ती. आता हे चिकन आपण त्या फोडणीमध्ये टाकले, हळद टाकली आणि त्याच्यावरती आता हे मीठ टाकायचं. आता मीठ कसं टाकायचं, आपल्याला भाजीत किती मीठ टाकायचं आहे तर त्याच्यातलं चिकनमध्ये थोडंसं जास्त टाकायचं आणि मसाल्यामध्ये कमी टाकायचं. तर त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस पूर्ण चिकनला सगळीकडून मीठ लागेल त्यावेळेस चिकनची चव अजून वाढते आणि खाताना चिकन असं आळणी लागत नाही, पानचट लागत नाही. म्हणून चिकनमध्ये टाकताना थोडंसं मीठ मसाल्यापेक्षा जास्त टाकायचं. म्हणजे चिकन एकदम चवदार, टेस्टी आणि व्यवस्थित होते. आता हे चिकन मी याच्यात पाणी वगैरे काही घालणार नाही आहे, असंच फक्त वाफेवरच शिजवणार आहे. तर हे शिजेपर्यंत आपण आता मसाल्याची तयारी करणार आहोत. आपण आता मसाल्याची तयारी करू तोपर्यंत हे वाफेवरती शिजते. पाणी न टाकता चिकन हे शिजवून घ्यायचं, त्याच्यात अजिबात पाणी टाकायचं नाही, कमी गॅस ठेवायचा. कमी गॅसवरती हे शिजेपर्यंत आपण आता मसाल्याची तयारी करूया. हे बघा, आता हे चिकन शिजतंय, याच्यात मी अजिबात पाणी घातलेलं नाही आहे, फक्त वाफेवरतीच होतंय. बिलकुल एक थेंबही पाणी नाही टाकलं, फक्त चिकन धुतलंय आणि त्या कांद्यावरती फोडणीवरती टाकून दिलेलं आहे. आता हे फक्त वाफेवरतीच खूप सुंदर शिजतं बरं का. तोपर्यंत आपण आता मसाल्याची तयारी करतोय. तर आता मसाल्यामध्ये पहिलं खोबरं भाजून घ्यायचं. आता मसाल्यामध्ये काय घेतलंय बघा, खोबरं, लसण, जिरे, धने आणि फक्त कांदा आणि ही एवढी कोथिंबीर. मी मसाल्यामध्ये फक्त एवढंच टाकणार आहे. 1, 2, 3, 4, 5 आणि कांदा 6, एवढंच फक्त मी टाकणार आहे आणि ह्याच्यातच चिकन बनवणार आहे. तर आता हे बघा, आता पहिलं खोबरं आपण भाजून घेऊ. हे बघा, आपलं खोबरं असं झालेलं आहे. मला याच्यापेक्षा जास्त काळं करायचं नाही आहे, बस इतकंच खोबरं भाजायचं. आता मी खोबरं काढून घेते. आणि खोबरं काढल्याच्यानंतर मग मी आता कांदा भाजणार आहे. आणि कांदा भाजताना नेहमी गॅस फास्टच ठेवायचा. गॅस फास्ट ठेवला म्हणजे कांद्यामध्ये तेल मुरत नाही, पटकन कांदा भाजला जातो, तळून निघतो. हे बघा, गॅस फास्ट ठेवला ना की कांदा पटकन भाजला जातो आणि कांद्यामध्ये तेलही मुरत नाही आणि छान भाजला जातो कांदा. आता खोबरं भाजून घेतलं, आता कांदा भाजून घेते. आणि कांदा भाजत आल्याच्या नंतर मग हे बाकीचं साहित्य मी त्याच्यावर टाकणार आहे. तुम्ही बघा आणि एकदा असं साध्या सिंपल रेसिपीमध्ये अशी रेसिपी करून बघा. अगदी अगदी कमी जिन्नस टाकून, 5-7 जिन्नस टाकलेत मी. एकदा हे चिकन तुम्ही खाऊन बघा. याला नाही माझ्याकडे कस्तुरी मेथी पण नाही आहे टाकायला, फक्त कोथिंबीर टाकणार आहे याच्यात, बाकी बाहेरचं काहीच नाही टाकणार. हे बघा, आता आपला कांदा असा झालेला आहे. इथपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. हा कलर कांद्याला आला पाहिजे. इतका कांदा भाजल्याच्या नंतर गॅस थोडासा कमी करायचा, कांदा साईडला करून घ्यायचा. कांदा साईडला केल्याच्या नंतर मग धने टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये, कांद्यामध्ये धने टाकून घ्यायचे. हे बघा किती छान तडतडले. आणि धने टाकून झाल्याच्या नंतर धने टाकल्याच्या नंतर मग हे मी थोडेसे जिरे घेतलेले बघा, एवढे अर्धा चमचा जिरे घेतलेले, हे जिरे टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. लसण त्याला टाकत नाही मी.
आणि आता हे बघा, हा मसाला सगळा व्यवस्थित भाजलेला आहे माझा. 2-3च वस्तू भाजल्यात. कांदा, खोबरं, धने आणि जिरे एवढं भाजून घेतलेलं आहे. आणि मी आता हे त्याच्यामध्ये लसण आणि कोथिंबीर टाकणार आहे आणि हे एवढं वाटण करून घेणार आहे. चला, हे बघा, आता मसाला झालेला आहे. आता आपण पुन्हा गॅस चालू करू. हे बघा, हा इतका मसाला झालेला आहे. आणि ज्या कढईमध्ये मी कांदा खोबरं जे भाजले, मसाला जो भाजला होता त्याच कढईत मी आता चिकनला फोडणी करणार आहे, मसाल्याला फोडणी करणार आहे. तर आता आपण प्रथम मसाले टाकून घेऊ. हे बघा, प्रथम मी हा घरचा मसाला आहे माझा बनवलेला, तर मी प्रथम मसाला टाकून घेते. हे बघा, हा मसाला मी टाकून घेतलाय. त्याच्यावरती हळद टाकून घेतली आणि हा वाटलेला मसाला मी आता त्याच्यावरती टाकणार आहे. आणि ह्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं. आता आपण चिकनमध्ये मीठ टाकलेलं आहे म्हणून याच्यामध्ये आपल्याला किती अंदाजाने पाहिजे ते आपल्या अंदाजाने आणि आवडीप्रमाणे मीठ टाकायचं. आता मी एक सपाट सपाट चमचा मीठ टाकला आहे त्याच्यात, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. आणि हा मसाला असा करून घेतलाय. आणि याला पूर्ण तेल सुटेपर्यंत मसाला फ्राय करायचा. आणि हो, विशेष सांगायचं म्हणजे मला ना चिकनची भाजी केली की मसालेही कमी लागतात. अगदी कमी जिन्नसमध्येच मी चिकनची भाजी करते, पण मला ना त्याच्यात आखी मिरची खूप आवडते, म्हणून मी मसाला फ्राय करताना आहे ना, हे बघा अशी आखी मिरची 4-5 मिरच्या मी टाकून घेते मसाल्यामध्ये. आता आपलं तिकडे चिकनही शिजलं असेल, पण याला तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं आणि तेही मंद आचेवरती, गॅस फास्ट करायचा नाही. आजूबाजूला तेल सुटेपर्यंत मसाला फ्राय करायचा.
आता आपला हे बघा, आता हा आपला मसाला बघा किती छान तेल सुटलं आहे त्याला. आता हा मसाला चांगला छानपैकी फ्राय झाला आहे, मिरच्या पण फ्राय झाल्यात आणि छान तेल सुटलं आहे. तर आता आपण काय करूया, ज्या पातेल्यामध्ये मी चिकन शिजायला घातलं होतं ना, त्याच पातेल्यामध्ये हा मसाला असा टाकून द्यायचा आणि याच्यात गरम पाणी करायला ठेवायचं. आपल्याला किती पाणी टाकायचं ते मसाल्याच्या कढईतच पाणी गरम करायला ठेवायचं. आता मी साधारणपणे अंदाजे 2-1 ग्लास पाणी टाकणार आहे. 2-1 ग्लास पाणी टाकणार आहे. आता हे पाणी गरम झाल्याच्या नंतर मी याच्यात टाकणार आहे शिजलेल्या चिकनमध्ये. चिकन पण छान छान शिजलं आहे. हे बघा, मसाला टाकल्याच्या नंतर अगदी चिकन हे बघा असं झालं आहे. न पाणी घालता फक्त वाफेवर चिकन शिजलं आहे. एकदा तुम्ही चिकन असं करून बघा आणि त्याची टेस्ट बघा, खूप छान टेस्ट येते. पाणी टाकून चिकन शिजवायचं नाही. अगदी 2-3 माणसं, 4 माणसं, 5 माणसं खायला असतील तर चिकन असंच शिजवून घ्यायचं. बघा किती छान सुरेख आणि खूप छान वा एकदम सुंदर दिसतंय. शिवाय नुसतं वाफेवर शिजलेलं आहे. आता हे पाणी गरम झाल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये पाणी वतणार आहे. मला किती पाहिजे चिकन, 2, 3, 4 माणसांना पुरेल इतकंच करणार आहे, जास्त मी चिकन करणार नाही. आता हे पाणी माझं गरम झालेलं आहे. आणि हे बघा, हे गरम झालेलं पाणी मी त्या चिकनच्या पातेल्यात वतणार आहे. बघा आता इतकं पाणी टाकून चिकनला असा कलर आला आहे. ही तरी बघा किती सुंदर आली चिकनची तरी, एकदम छान आणि सुरेखच दिसते चिकन. हे बघा आतमध्ये पण जास्त घट्ट पण नाही, पातळ पण नाही, मीडियम रसा आहे. चपातीबरोबर खा, ज्वारीच्या भाकरीबरोबर खा, भातासोबत खा, कसंही खा, सुंदरच झालेलं आहे. आता आपण याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकू.
कोथिंबिरीनं कुठल्याही भाजीला चव चांगली येते आणि मला चिकन असंच आवडतं. जास्त मसाले नाही, कमी मसाल्यामध्ये ओरिजिनल चव चिकनची आणि छान दिसायलाही छान, सुरेख, चविष्ट आणि खूपच छान. कारण नाही बडे बडे मसाले, नाही बडं बडं किचन, एकदम साधं किचनही साधं, सिंपल भाज्या, कमी खर्चात, कमी जिन्नस आणि सगळ्या गोष्टी कमी, अगदी कुणालाही सहजरित्या करता येणाऱ्या भाज्या आहेत. तर आता आपण हे बघा, आपलं चिकन रेडी झालेलं आहे. तरी बिरी बघा, सुंदर तरी पण छान आलेली आहे. आणि चिकन आपलं रेडी झालं आहे आता. चला, आता पूर्ण चिकन रेडी झालेलं आहे. आता आपण जेवायला बसूया आणि टेस्ट बघू, सांगूया. झणझणीत, सुंदर, सुरेख, दिसायलाही छान, खायलाही छान, अगदी मनसोक्त खाल्ल्याच्या नंतर मन तृप्त होईल असं हे चिकन झालेलं आहे. करून बघा आणि मला कळवा माझी रेसिपी कशी झालेली आहे चिकनची. सुंदरच दिसतंय, सुंदर, खायलाही सुंदर आहे. कमी जिन्नस आणि सगळ्याच गोष्टी कमी आहेत त्याच्यामध्ये. तर चला या मग आता आपण जेवायला सुरुवात करूया. वाह, अगदी सुंदर, झणझणीत आणि खूपच छान झालेली आहे. मन तृप्त होईल अशी चिकनची भाजी झालेली आहे. Thank you.